श्री स्वामी समर्थ सेवा संस्थान पलावा प्रगट दिन सोहळा दिनांक एकतीस मार्च रोजी गणपती मंदिर कासारियो पलावा येथे आयोजित करण्यात आला. या प्रगट दिनाच्या दिवशी श्री स्वामी स प्रतिमा पूजन, श्री स्वामी मूर्ती अभिषेक, श्री दत्त महाराज याग होम हवन, मध्यान्ह आरती, महिलांसाठी खास हळदी कुंकू समारंभ, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री स्वामी महाराज भक्तिसंगीत अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यातही आले. यावेळी या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी आपली भेट दिली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत अमोल भोंगले यांनी केले. या पूर्ण कार्यक्रमाची व्यवस्था ही अमोल भोंगले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. यावेळी नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच रिद्धी कांबळी, माधुरी भोगले, विभावरी नाईक, समृद्धी पाटील, दक्षता पाटील, चांदनी मित्तल, संचली पारकर, अरुणा साळसकर, वृषाली जैन, रोहिणी आव्हाड, रवींद्र कांबळी, विशाल पाटील, शरद आव्हाड, संदेश काजळे, सतीश अलवा परमार, भक्ती पोल, सर्व श्री स्वामी समर्थ सेवा संस्था पलावा व रहिवाशी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी श्री स्वामी समर्थ सेवा संस्था आणि पलावामधील रहिवासी यांच्या <clears throat> वतीने हा आयोजित आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी, हे वर्ष दुसरं वर्ष आहे कार्यक्रमाचं. आणि अ, वेळोवेळी हा म्हणजे स्वामी जे भक्त जे अक्कलकोटला काही लोक पोचत नाहीत, तर आम्ही त्या अक्कलकोटच्या धर्तीवरती इथे आम्ही पलावाच्या लोकांना एक अ, स्वामीमय वातावरण केलेलं आहे.
तर आपण अ, काही काय कार्यक्रम आयोजित केलेले आहेत?
आज सकाळपासून अ, कार्यक्रम होते. सकाळी आमचं प्रतिमा पूजन होतं स्वामींचं, त्याच्यानंतर अभिषेक झाला, लघुरुद्राभिषेक, स्वामी लघुरुद्राभिषेक झाला, अ, महिलांसाठी हळदी कुंकू झालं, एक दीड हजार महिलांसाठी हळदी कुंकू केलं. त्याच्यानंतर आता अ, एक सांस्कृतिक कार्यक्रम चालू केलेत आणि एक साडेचार हजार लोकांचा आम्ही भंडारा चालू केला आता, आणि तो आता तुम्ही बघताच आहे चालू आहे तो, आणि लोक दर्शनासाठी येत आहेत. हां, सर्व स्वामी भक्तांना अ, स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, the Indian T V News.